एक वाटी गव्हाचं पीठ आणि 2 कांदे घेऊन आहे ना मस्त 10 मिनिटात होणारा नाश्ता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी बघा एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. टाकूया बाउलमध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं अर्धा चमचा तेल टाकायचं. छान खुसखुशीत नाश्ता तयार होतो हा. थोडंसं तेल टाकूनच पीठ मळून घ्यायचं आहे. हे तेल आणि मीठ टाकलेलं आहे ना, मिक्स करून घेऊया सर्व. बघा सर्व मिक्स झालं की थोडं थोडं पाणी टाकून आहे ना, रोजचा आपण पोळीचा कणिक मळतो ना, असंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा इथं असं पीठ मळून घ्यायचं, रोजच्या पोळीचं पीठ मळतो तसं. बघा पीठ मळून झालेलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरती आहे ना थोडंसं परत अर्धा चमचा तेल टाकायचं. अजून 2 मिनटं आपण पीठ मळून घेऊया. असं पीठ मळून आहे ना, हे पीठ आहे ना कमीत कमी 10 मिनटं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. छान असं पीठ भिजलं पण जातं. पीठ मळून झाले, झाकून ठेवूया साईडला. आणि आता आहे ना कांदे चिरून घेऊ. कांदे पण आहे ना एकदम पातळ चिरून घ्यायचे. कांद्याच्या साली वगैरे अशा काढून टाकायच्या आणि कांदा पातळ चिरून घ्यायचा. बघा असा एकदम पातळ कांदा चिरून घ्यायचा. सर्व कांदा आहे ना असा चिरून घेऊया. बघा सर्व कांदा इथे चिरून झालेला आहे आणि असं सुट्टा मोकळा करायचा कांदा चिरल्यानंतर आणि साईडला ठेवूया आणि मस्त चटपटीत आपण एक मसाला तयार करून घेऊया.
मसाला बघा इथं मिक्स करून झालेला आहे. कांदा लसूण मसाला आणि मीठ, कांदा लसूण मसाला टाकायचा, मस्त चटपटीत हे होणार आहे आपला नाश्ता.
इथे घेतलेला आहे मी कांदा लसूण मसाला.
साईडला ठेवूया हा मसाला. आणि इथं बघा मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ.
कोथिंबीरची पण आहे ना देठं नाही घ्यायची, अशी पानं पानं घ्यायची.
बस एवढंच साहित्य लागतं आपल्याला मसाला बनवण्यासाठी. कांदा लसूण मसाल्याने ना खूप छान चटपटीत होतो हा नाश्ता.
अशी पानं पानच निसते आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. अशी बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची. कोथिंबीर पण चिरून आपण साईडला ठेवूया.
कांदा चिरून झाला आपला, मसाला पण सर्व तयार झालेला आहे. कोथिंबीर पण चिरून घेतली. आता आपलं पीठ पण व्यवस्थित असं भिजलेलं असणार आहे. असं 10 मिनटं तरी ना पीठ छान भिजवून घ्यायचं. बघा किती छान मऊ मऊ पीठ झालेलं आहे. पोळपाटवरती पण थोडंसं आपण मळून घेऊया. थोडंसं पिठावरती परत तेल टाकायचं. पीठ आहे ना पोळपाटवरती पण असं थोडंसं मळून घ्यायचं. एक वाटी पिठामध्ये ना 4 पराठे होतात बघा. पण याचे गोळे बनवून घेऊ. बघा असे 4 गोळे बनवून झालेले आहेत. हे गोळे आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता एक गोळा घ्यायचा घेतला आणि ना पिठामध्ये थोडासा हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे कोरडं, थोडंसं लाटून घेऊया. असं लाटून घ्यायचं थोडंसं आणि याच्यावरती लावूया थोडंसं साजूक तूप. पसरून घ्यायचं थोडंसं असं. आता याच्यावरती टाकायचा हा चिरलेला कांदा. एकदम सोपा आणि झटपट नाश्ता तयार होतो बघा. कांद्याचे ना अशा सुट्टे सुट्टे करून घ्यायचे. कांदा चिरून घेतला ना आपण थोडंसं, आणि टाकूया आपण हा कांदा लसूण मसाला आणि मीठ मिक्स केलेलं. थोडीशी कोथिंबीर, याच्यावरतीच मिक्स करून घ्यायचं. असं ताजा ताजाच मसाला बनवायचा. कांदा आहे ना आपण मीठ वगैरे मसाला मिक्स करून ठेवलं ना तर त्याला पाणी सुटतं. असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं सर्व. तर काय करायचं, हे असं आहे ना छान याचा एक उंडा बनवून घेऊ. सकाळच्या गडबडीत आहे ना असं भाजी वगैरे बनवायचं वेळ नसला ना तर हा नाश्ता बघा पटकन होतो, झटकीपट आणि खायला तर एकदम मस्त लागतो. छान असा उंडा बनवून घेतला, त्याच्यावरती टाकायचं आहे कोरडं पीठ. हे ना हलक्या हाताने लाटून घ्यायचं. हा पराठा आहे ना हलक्या हाताने आपण लाटून घेऊया.
छान असं कडणी आहे ना, जाड नाही राहिला पाहिजे. मस्त असा आपला पराठा हा लाटून झालेला आहे. गॅसवरती तवा गरम करून करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला आहे, आपण हे पराठा भाजून घेऊया. तव्यावर टाकून तो पराठा भाजून घेऊया. ते ना खाली साजूक तूप टाकायचं. छान मीडियम गॅसवरती आहे ना खरपूस पराठा भाजून घ्यायचा. थोडंसं असं साईडनी तूप सोडून घेऊया. तूप तेल काहीही लावायचं. थोडंसं खालच्या साईडने भाजलं की पलटून छान असा हा पराठा आपण भाजून घेऊया. थोडं थोडं आहे ना वरण पण असं थोडं साजूक तूप लावायचं, म्हणजे आपण पीठ लावून लाटलंय ना, पांढरं दिसणार नाही. मस्त असा पराठा बघा भाजलेला आहे. हे ना टिफिनला पण झटपट होते रेसिपी आणि ना घरी खायला पण नाश्त्याला गरम गरम दही चटणी आणि काही जरी नसलं ना तर असंच खाल्लं तरी हा पराठा खूप छान खमंग लागतो. बघा पराठा भाजलेला आहे, ताटामध्ये काढून घेऊया. असेच आपण सर्व पराठे बनवून बघा, इथं सर्व पराठे ना आपले बनवून झालेले आहेत. फक्त आहे ना सकाळच्या घाई गडबडीत फक्त 10 मिनिटात तुम्ही बनवू शकता, इतके झटपट हा नाश्ता आहे ना बनवून तयार होतो. हा पण पराठा छान असा भाजलेला आहे. मीडियम गॅसवरती आहे ना सर्व पराठे असे खरपूस भाजून घ्यायचे. भाजलेला पराठा आपण ताटामध्ये काढून घेऊया. बघा किती पटकन तयार झालेत ना, मस्त असे ना खरपूस पराठे भाजलेले आहेत. तर हे एक वाटी गव्हाच्या पिठापासून आणि 2 कांदे घेऊन आपण हा कमीत कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवलेला आहे.
बघा, यातला आहे ना एक पराठा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. एकदम चटपटीत आणि खरपूस भाजलेले हे पराठे खायला खूप छान लागतात. तर हे एक वाटी गव्हाचं पीठ आणि 2 कांदे घेऊन हा नाश्ता बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.